सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने तालुक्यातील नागवे प्राथमिक शाळा नंबर एक आणि पलीकडील चार ते पाच वाड्यांमध्ये जाण्यासाठी ओहळावर गेली पस्तीस ते चाळीस वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या साखवावरून शाळेतील मुले व अन्य सात ते आठ वाडीतील नागरिक या साखवावरून जीव घेणा प्रवास करत आहेत त्यामुळे पुण्यात लोखंडी पूल वाहून गेल्यानंतर पुण्यातील दुर्घटनेची पुनरावृत्ती सिंधुदुर्गात होते की काय भीती वाटू लागली आहे मागणीनुसार आमच्या परीने आम्ही पाठपुरावा करून स्थानिक प्रशासन आणि पालकमंत्र्यांशी केला होता तरी पण यावर्षी आम्ही आमचे नेते नितेशजी राणे साहेब यांच्याकडे आम्ही पुन्हा मागणी केली असं त्यांनी लक्ष घालून स्थानिक प्रशासकीय अधिकारी हे इथे त्वरित इथे आले आणि त्याच्यानंतर त्यांनी येथील पाहणी केली त्यानुसार त्यांनी योग्य ते एस्टिमेट आणि आमच्याकडून ग्रामपंचायतकडून लागणारी कागदपत्रे संपूर्ण प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे आणि यापुढे आमचे त्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांच्याकडून हे काम लवकर लवकर होईल याची मी खात्री आहे नमस्कार मी या नागवे नंबर शाळेमध्ये पाच वर्षापासून आहे या संरक्षक संरक्ष ही चार वर्षापूर्वी तुटून गेलेली आहे आणि शाळा ते ओहोळ हे अंतर अगदी एक मीटर वरतीच आहे आणि दोन वर्षापूर्वी पुराचं पाणी शाळेच्या आवारामध्ये गेलेलं होतं संरक्षणबिंच नसल्यामुळे मग माझी अशी मागणी आहे की मुलांच्या दृष्टिकोनातून तो या शाळेपर्यंत येणारा जो साखव आहे तो साखव दुरुस्त व्हावा आणि ही संरक्षक भिंत बांधली जावी जेणेकरून शाळेतील मुलं सुरक्षित राहतील आणि त्यांच्या जीवितस कोणताही धोका होणार नाही आणि आम आम्हालासुद्धा दररोज त्या मुलांची टांगती तलवार डोक्यावर राहणार नाही अशी माझी प्रशासनाकडे नम्र विनंती आहे

चौपन्न चोवीस शहाऐंशी देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने